सगळी कामं टाकून लसा लसा करीत चालला कुठं वहिनी बाई? हा वहिनी, हे बरं नाही हं.
आता आपण चांगले बरे होईपर्यंत मी आपल्या जवळून उठणार नाही.
मोठ्याने बोलू नकोस, आई ऐकेल.
ऐकू देत, त्यांनी मला जिवंत तोडली तरी देखील मी इथून हलणार नाही.
आहा, किती बरं वाटतंय आता. तुझ्या प्रत्येक स्पर्शाबरोबर जणू काय धन्वंतरीच्या घटातला अमृतच झरते माझ्या अंगात. तू नुसती माझ्याजवळ बैस, अगदी जवळ बैस, मग मला कुठल्याही औषधाची गरज नाही. मला बरं वाटेपर्यंत तू माझ्याजवळून उठू नको. हं, खरंच नाही ना उठणार? आईना हाक मारली तरी?
मी ठरवलंच आहे, आता आपण चांगले बरे झाल्याशिवाय कुणी काही म्हटलं तरी मी हलणार नाही इथून.